आज आम्ही तुम्हाला अमरावती जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या घटनेबद्दल माहिती देणार आहोत. महाराष्ट्रातील भाजपाचे उपाध्यक्ष आणि अमरावती जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रविराज देशमुख यांचा वाढदिवस नुकताच मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने त्यांनी कौंडण्यपूर येथील वर्धा नदीच्या कॉरिडॉरच्या कामाबद्दल एक महत्त्वाचा संकल्प घेतला आहे. यासह आगामी निवडणुकीत भाजपचा झेंडा फडकविण्याचा त्यांचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. चला पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
महाराष्ट्र भाजपाचे उपाध्यक्ष व अमरावती जिल्हा ग्रामीणचे भाजपा अध्यक्ष आज रविराज भाऊ देशमुख यांचा वाढदिवस विठ्ठल रखुमाई यांच्या नगरीमध्ये कौंडण्यपूरमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. विविध सामाजिक उपक्रम आज राबविण्यात गेले. विविध रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले. यामध्ये चष्मा वाटप, रक्तदान शिबिर, विविध चर्मरोग, अस्थिरोग आणि विविध जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत ते बोलवण्यात आले होते. एकूणच रविराज भाऊ काय म्हणणार, आपल्या वाढदिवसानिमित्त काय आज संकल्प घेतला आणि काय आपली संकल्पना की आपण वाढदिवस वर्धा नदीच्या या काठावर करत आहे?
हा माझा वाढदिवस पंचावन्नावरून छप्पनावा वाढदिवस पहिल्यांदाच मी कौंडण्यपूरमध्ये करत आहे. सातत्यानं जनतेच्या आरोग्याच्या सेवेत आम्ही राहत आलेलो आहोत. लाखो लोकांना आरोग्याची सेवा दिली आणि त्याचबरोबर जवळपास सदोतीस हजार चष्म्यांचं सुद्धा आम्ही आतापर्यंत वाटप केलं की आरोग्य ही संपत्ती, आरोग्य चांगलं असेल तर माणूस जीवनात काही करू शकतोय. आणि आमचा यावेळेसचा विषय होता की खऱ्या अर्थानं आपला या भाग आणि आपला अमरावती जिल्हा, मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर अमरावती जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी मला पहिला प्रश्न विचारला की रविराज, या अमरावती जिल्ह्यात काय करायला पाहिजे प्राधान्याने? मी म्हटलं साहेब, आपल्याला अमरावती जिल्ह्यात कौंडण्यपूर हे कॉरिडॉर करायला पाहिजे. कौंडण्यपूर पहिलं आपलं मिशन असलं पाहिजे. त्याचबरोबर पर्यटनाच्या दृष्टीनं चिखलदरा जिथे आता लवकरच स्कायवॉक होतोय ते आपण केलं पाहिजे. आणि या दोन भागाचा विकास केला तर खऱ्या अर्थाने आपल्या अमरावती जिल्ह्यात सुख समृद्धी येईल आणि आपल्या अमरावती जिल्ह्याचं चित्र बदलेल. जसं सिटीलँड, बिझीलँड, ड्रीमलँडमुळं अमरावती जिल्हा हा मध्य भारतातली कपड्याची बाजारपेठ बनलेली आहे. मोदीजींनी पी एम मित्रा या अमरावती जिल्ह्यात आणला आणि देवेंद्रजींनी टेक्स्टाईल पार्क या अमरावती जिल्ह्यात आणला आणि त्याच्यामुळे जवळपास भविष्यात तीन ते चार लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि आमच्याच भागात म्हणजे तिवसा, तिवसाचा मी नागरिक आणि तिवसाच माझं गाव, या परिसराचा खऱ्या अर्थानं कसा विकास होतो याच्याकडे माझ्या डोक्यात सतत विचार चालत होते की एवढं चांगलं तीर्थक्षेत्र, रामायण महाभारतातलं तीर्थक्षेत्र कौंडण्यपूर आपल्याकडे आहे आणि हे मागं का बरं आहे? मग सातत्याने आम्ही एक एक उपक्रम राबवत गेलो. वर्धा मातेची सातत्यानं रोजची आरती आम्ही चालू केली. आता जवळपास शेकडो लोक आरतीला येतात. त्यानंतर आम्ही भगवान श्रीकृष्णाची रंगपंचमी या कौंडण्यपुरात चालू केली, कारण भगवान श्रीकृष्णाचं सासर आणि रुक्मिणी मातेचं माहेरघर हे कौंडण्यपूर आहे. त्याचबरोबर रामायणातील भगवान श्रीकृष्णाचा आजोळसुद्धा कौंडण्यपूर आहे आणि वशिष्ठ ऋषींनी साधनासुद्धा कौंडण्यपुरात केलेली आहे. आणि आपण बघितलेले ऋषीमुनी म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सुद्धा इथे साधना केलेली आहे, ज्यांनी हार्ट हृदयाचं नातं जनतेसोबत निर्माण करून श्री संत अच्युत महाराज ज्यांचं अमरावतीत हार्ट हॉस्पिटल आहे त्यांनी सुद्धा इथे साधना केलेली आहे. हे पंचसतीचं स्थान असलेलं कौंडण्यपूर हे जगाच्या नकाशावर पाहिजे होतं, पण आतापर्यंत मागं राहिलं. आणि या याच्यासाठी आम्ही सातत्यानं मागील दोन वर्षापासून जे उपक्रम राबवतो त्याच्याने आम्हाला जनतेपर्यंत पोहोचवण्याची संधी मिळाली आणि जनतेचा आणि पर्यटनाचा ओघ या कौंडण्यपूरकडे येत गेला. आणि जो आमचा इव्हेंट भारतात भर गाजला आणि महाराष्ट्रात तर चर्चेचा विषय बनला की दोनशे अकरा मीटरची अखंड साडी माननीय पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते आम्ही वर्धा मातेला अर्पण केलं. त्या साडीला हजारो लोकांनी हात लावले, म्हणजे एवढ्या भावनिकदृष्ट्या तो क्षण होता. आणि त्याचंच उत्तर आम्हाला मागच्या आषाढी एकादशीला याच कौंडण्यपूरमध्ये दहा हजार भक्तांची इथे दर्शनासाठी आले होते आणि या वर्षीच्या आषाढी एकादशीला लाखोचा आकडा म्हणजे अडीच लाखाचा आकडा या कौंडण्यपुरात गाठली. कौंडण्यपूर ते मार्डीपर्यंत गाड्याची लाईन होती, इकडे आर्वी रोडनी लाईन होती आणि जिकडे तिकडे कौंडण्यपूर कौंडण्यपूर एकच चर्चा होती. यासाठी आमची city news, M B news यांचं मोठं सहकार्य आम्हाला लाभलं.
एकूणच काय म्हणणार की जे का राज्याचं नेतृत्व आपल्याकडे आहे, राज्याची जबाबदारी आणि त्यानंतर अमरावती जिल्हा ग्रामीणची जबाबदारी, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आज वाढदिवसानिमित्त काय संकल्प आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक लवकरच लागणार आहे, म्हणजे येत्या दिवाळीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या असतील. तो शेवटी निवडणूक आयोगाचा विचार आहे, पण आमच्या आमच्या कॅल्क्युलेशननुसार नुसार दिवाळीत लागायला पाहिजे. त्या अनुषंगाने केंद्रात आमचं सरकार आहे आणि राज्यात आमचं सरकार आहे. केंद्रात मोदीजींचं सरकार आणि राज्यात देवेंद्रजीचं सरकार आणि अमरावतीत स्थानिक स्वराज्य संस्थात आपलं भारतीय जनता पार्टीचं सरकार असलं तर मोठ्या प्रमाणात विकासाचं नातं म्हणजे डबल इंजिन नाही तर टिबल इंजिन या अमरावतीकरांना मिळणार आहे. आणि या टिबल इंजिनचं सरकार खऱ्या अर्थानं या अमरावतीचा विकास करेल. जिल्हा परिषदवाले मी ठामपणे सांगेन की या वेळेस आतापर्यंत भारतीय जनता पार्टीला यश मिळालं नाही, पण रुक्मिणी मातेच्या आशीर्वादाने आणि भगवान कृष्णाच्या आशीर्वादाने ठामपणे सांगतो की यावेळेस भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावणार म्हणजे लावणार. आणि या मिनी मंत्रालय आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काबीज करणार. आमची टीम पूर्ण सक्रिय झालेली आहे, ताकदीनं पुढे येत आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्या अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी, आपल्या राज्याच्या विकासासाठी दिवसरात्र मेहनत घेत आहे. त्यातलाच हा उपक्रम आहे. कौंडण्यपूरचा विकास म्हणजे खऱ्या अर्थाने अमरावती जिल्ह्याचा विकास राहणार आहे आणि या विकासाच्या दृष्टिकोनातून आमचं मिशन कौंडण्यपूर चालू आहे. लवकरच आम्हाला मोदीजी कौंडण्यपूरला कॉरिडॉरची मान्यता देणार आहे आणि त्या अर्थाने आम्ही खरी रुक्मिणी मातेच्या आशीर्वादाने सारं घडत आहे. पण पुढचं चित्र आम्हाला दिसत आहे की कौंडण्यपूर बदल रहा है, याचं चित्र बदल रहा है. कौंडण्यपूरचा कच्चा चिवडा लवकरच पक्का चिवडा बनणार आहे आणि खऱ्या अर्थानं विकासाची गंगा या कौंडण्यपुरात वाहणार आहे.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न, प्रत्येकाला महत्वाकांक्षा असते की मी आमदार व्हावं, खासदार व्हावं. महत्वाकांक्षा आपल्याला होती, तिवसा मतदारसंघाला इतकं मजबूत आपण केलं आणि पुढे सुद्धा आपल्याला असं वाटतं कुठेतरी एक नेतृत्व तुमच्या कार्यकर्त्यांना वाटत आहे, तुमच्या समर्थकांना वाटत आहे. आज जी गर्दी बघून हजारोच्या संख्येने तुम्हाला लोकांनी शुभेच्छा दिल्या, म्हणजेच कुठेतरी आज नेतृत्व तुमचं लोकांना आवडलं.
मी सिटी न्यूजला सांगू इच्छितो की मी जिल्ह्यातला सर्वात लाडका नेता आहो. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भरपूर प्रेम माझ्यावर करतात की त्याची गणनाच नाही. आणि पार्टीच्या सेवेत मागील एकतीस वर्षापासून आहो. पार्टीने मला जो मान सन्मान दिला, मला प्रदेश उपाध्यक्ष बनवलं, जिल्हाध्यक्षाची या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका असताना निवडणुकीच्या तोंडावर मला जिल्हाध्यक्ष बनवलं. माझ्या पार्टीचा माझा विश्वास आहे, पार्टी माझा नक्की भविष्यात मोठा विचार करेलच आणि तो पार्टीचा विषय हे मला ठाम माहीत आहे. पण माझी पार्टी, माझा त्यांच्यावर विश्वास, त्यांचा माझ्यावरचा विश्वास, यामुळं मला संधी मिळेल आणि जनतेची सेवा मी तशी करतोच आहे. आणि पार्टीच्या वेगवेगळ्या पदाने म्हणा अजून काही मोठ्या जबाबदारीने मला मिळणार आहे आणि माझं आयुष्य मी पार्टीच्या सेवेत आणि जनतेच्या सेवेत घालवणार आहे. हेच माझ्या रुक्मिणी मातेला प्रार्थना आहे की मला माझ्या जनतेची आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांची सेवा करायची संधी सतत मिळो आणि याच्यासाठी माझं आरोग्य चांगलं राहो, जेणेकरून मी शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या कार्यकर्त्याची आणि जनतेची सेवा करत राहील आणि खऱ्या अर्थानं कौंडण्यपूरचं चित्र बदलेल. यासाठी हे रुक्मिणी माता आणि वर्धा माता मला आशीर्वाद देईल एवढंच मला सांगायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं या भागाचा विकास करायची माझ्या मनात आहे. आणि आजचं कौंडण्यपूर पाहा आणि भविष्यातलं कौंडण्यपूर बघा की काय चित्र बदललं राहील. तुम्हीच सिटी न्यूजनी आज रेकॉर्ड करा आणि भविष्यातलं कौंडण्यपूर का राहील ते मला पाच वर्षांनी सांगा.
आज आपण श- शेतकऱ्यांचा सत्कार केला, विशेष म्हणजे महिला शेतकऱ्यांचा सत्कार केला, म्हणजे आज आगळा वेगळा चित्र दिसतं कुठेतरी.
मी स्वच्छ भारत अभियान अंतर्गत ज्या मंदिरांचं स्वच्छतेकडे काम आहे आणि खऱ्या अर्थानं स्वच्छतेतून समृद्धीकडे त्या मंदिरांची वाटचाल आहे. आपल्या महाराष्ट्रातलं एक मंदिर असं आहे की ते देशाचं मॉडेल बनलेलं आहे, ते शेगाव संस्थान. संत गजानन महाराजांच्या आशीर्वादाने तिथल्या भक्तांच्या असलेल्या निष्काम सेवेमुळे आणि तिथल्या ट्रस्टच्या दिवसरात्र झटण्यामुळे शेगाव संस्थान खऱ्या अर्थाने आपल्या देशाचं मॉडेल बनलेलं आहे. त्याच धर्तीवर आमचे जे संस्थानाचा जे आम्ही सत्कार घेतलेला आहे त्या संस्थान त्या दिशेने वाटचाल करत आहे आणि स्वच्छतेतून समृद्धीकडे या देशाचं वाटचाल होणार आहे. आणि त्याचबरोबर आपला कृषीप्रधान देश आहे, आमच्या ज्या भगिनी आहे त्या शेती करतात आणि खऱ्या अर्थानं भावांपुढे एक आदर्श ठेवतात की शेतीचे अच्छे दिन आने वाले है, मोदीजी अब आए है तो सब बदलने वाला है. त्याच्याने चिंता करायचं काही काम नाही. पुढचे दिवस शेतीचे आहे, शेतीचा आपला शेतकरी राजा राहणार आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं सन्मान करणारं मोदीजींचं सरकार केंद्रात आणि महाराष्ट्रात देवेंद्रजी सरकार आलेलं आहे. आणि शेतकऱ्यांसाठी बहात्तर बहात्तर पोल टाकून जेव्हा वीज मंत्री बावनकुळे साहेब होते त्यांनी विजेची सेवा केली. आता तर दिवस रात्र विजेची सेवा आमचं सरकार करणार आहे आणि शेतकऱ्यांची, खऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा आमचं सरकार करणार आहे. त्याच्याने शेतकरी बांधवांनी चिंता करू नका. केंद्रात नरेंद्रजी आणि राज्यात देवेंद्रजी आणि अमरावतीत आमचे बावनकुळे साहेब हे ठामपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि आम्ही सुद्धा तुमच्यासोबत आहोत. आम्ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे आहोत आणि शेतकऱ्यांसाठी मी नेहमी म्हणतो की शेतकऱ्यांचा सन्मान करा. या देशात सर्वात प्रामाणिक कोण आहे तर शेतकरी बांधव आहे. त्या शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही सतत दिवस रात्र मेहनत करू आणि या कृषीप्रधान देशात भारताचं चित्र बदलवण्यासाठी मोदीजींना दोन हजार सत्तेचाळीस पूर्वी विकसित भारत करायचा आहे. आणि आपल्या लाडक्या मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आणि आता लवकरच राखी पौर्णिमेचा कार्यक्रम आमच्या भगिनी देवाभाऊंना राखी पाठवणार आहे आणि संदेश पाठवणार आहे. त्या देवाभाऊंना आमच्या जिल्ह्यातून लाखो राखी जाणार आहे. आणि त्याचबरोबर अमरावती जिल्ह्याचे दमदार पालकमंत्री बावनकुळे साहेब सारं चित्र बदलवणार आहे. खऱ्या अर्थानं दिवस रात्र मेहनत करून आले, इकडे बावनकुळे साहेब, तिकडे राज्यात देवेंद्रजी आणि मोदीजी जे जनतेसाठी दिवस रात्र झटून राहिले, चित्र पूर्ण बदलणार आहे. त्याला थोडासा वेळ लागतो, पण बदलाची स्थिती पूर्ण आलेली आहे. त्याच्याने भारत हा दोन हजार सत्तेचाळीस पूर्वीच विकसित भारत होईल आणि देशातलं पहिलं राज्य जे देवेंद्रजीचं स्वप्न आहे ते महाराष्ट्र लवकरच पूर्ण करेल. आणि बावनकुळे साहेबाला अमरावती जिल्हा विकसित करायचा आहे, ते सुद्धा महाराष्ट्रातला पहिला विकसित जिल्हा म्हणून अमरावती जिल्हा करेल. आणि आम्ही ठामपणे आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आणि त्यांच्यासोबत त्यांच्या हातात हात टाकून काम करण्यासाठी तत्पर झालेलो आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका, जिल्हा परिषद असो की नगर परिषद असो की पंचायत समिती असो, आम्ही सर्व निवडणुका जिंकणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगर परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदवर लावणार आहोत. भारत माता की.
तर ही होती रविराज देशमुख यांच्या वाढदिवस सोहळ्याची आणि त्यांच्या आगामी राजकीय संकल्पांची सविस्तर माहिती. कौंडण्यपूर येथील वर्धा नदी कॉरिडॉरचा संकल्प असो किंवा आगामी निवडणुकीत भाजपचा विजय असो, रविराज देशमुख यांनी दोन्ही आघाड्यांवर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांच्या या प्रयत्नांना कितपत यश मिळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.